Hello friends, welcome to Dr. Aru healthy lifestyle channel. कसं आहे ना, शेवटी माणूस म्हटलं की त्याचं मन हे चंचल आलंच. त्यामुळे वेट लॉसचा डाएट करताना कधी ना कधीतरी प्रत्येकाला चीट मील घेण्याची इच्छा होतेच. मग अशा वेळी अनहेल्दी फूडला थोडंसं त्याच्या हेल्दी व्हर्जनमध्ये कन्व्हर्ट केलं तर आपलं टेम्पटेशन पण पूर्ण होईल आणि आपलं वेट लॉसचं एम पण आपल्यापासून लांब राहणार नाही. चला तर मग आजची रेसिपी ही त्यातलीच एक आहे, ती म्हणजे पनीर ग्रिल्ड सँडविच. पटापट बघूया साहित्य आणि कृती काय काय आहे ते. पनीर ग्रिल्ड सँडविच बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम आपण इथे एक बाउल फ्रेश पनीर घेतलेला आहे आणि सोबतच काही मसाले घेतलेले आहेत, ज्यामध्ये आहे धणे जिरे पूड, लाल तिखट, हळद आणि थोडंसं गरम मसाला. सोबत बारीक चिरलेला कांदा, बीट, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही घरात अवेलेबल असलेल्या इतर भाज्यासुद्धा वापरू शकताय. माझ्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी वापरल्यात. तुम्ही यामध्ये कोबीचा वापरसुद्धा करू शकताय किंवा उकडलेले वाटाणेसुद्धा वापरू शकताय. आता सर्वप्रथम आपण भाज्यांना तुपावरती छान सॉटे करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे साधारण 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपण कांदा घालून सर्वप्रथम कांद्याला साधारण ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा चांगला मऊसूत झाला की मग आपण इतर भाज्या ॲड करणार आहोत. टमाटा, शिमला मिरची, गाजर आणि बीट. तुम्ही बघितलं असेल मी माझ्या बऱ्यापैकी रेसिपीजमध्ये गाजर आणि बीटचा वापर मोठ्या प्रमाणात करते. खरं सांगायचं तर गाजर आणि बीट हे दोन्ही पदार्थ त्यांचा कलर रिच असल्यामुळे कोणत्याही रेसिपीत छान इझिली मॅच होऊन जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे दोन्ही पदार्थ फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स रिच असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदाही होतो. आता या सँडविचची प्रोटीन पॉवर वाढवण्यासाठी आपण यामध्ये ॲड करणार आहोत रफली क्रश करून घेतलेलं पनीर. साधारण एक मोठा बाउल पनीर मी इथे वापरलेला आहे. आता यापासून मी साधारण एक 6 ते 7 सँडविचेस बनवणार आहे. तेवढ्यासाठी एवढी भाजी सफिशियंट आहे. तुम्ही भाजीचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. तुम्ही किती लोकांसाठी हे सँडविच बनवणार आहात त्यावर हे निर्भर करतं. आता ह्या भाज्या चांगल्या परतून होत आल्या की मग आपण जे मसाले मगाशी बघितलेले ते सगळे मसाले आता ह्या भाज्यांमध्ये ॲड करणार आहोत आणि त्यांना सुद्धा चांगलं परतून घेणार आहोत.
मसाले परतून झाले की मग आपण गरजेनुसार यामध्ये मीठ ॲड करूया. या भाज्या चांगल्या परतून व्हायला आणि मसाले आणि मीठ मुरायला साधारण एक 5 मिनिटं तरी लागतात. 5 मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम ऑफ करणार आहोत आणि यामध्ये ॲड करणार आहोत फ्रेशली चॉप केलेली कोथिंबीर. भाज्या इथे चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या सँडविचला असेंबल करण्याची तयारी करूया. सर्वप्रथम आपण इथे होल व्हीट ब्रेड्स घेतलेले आहेत आणि या होल व्हीट ब्रेड्स जे आहेत त्यांना आपण एका बाजूने spicy garlic tomato chilli sauce लावलेला आहे, जो मी घरीच बनवला आहे, आणि दुसऱ्या स्लाइसला मी ग्रीन पुदिना चटणी लावलेली आहे, जी पण मी घरीच बनवलेली आहे. त्याची रेसिपी आपल्या पुढच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघाल. आता या भाज्यांसोबतच मी इथे वापरतेय काकडीचे स्लाइसेस, ज्यांना मी साधारण सेमी सर्कल शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आपण सरळ हाताने या ब्रेडच्या स्लाइसेसवर सर्वात आधी सॉटे करून घेतलेल्या भाज्या ॲड करायच्या आहेत, त्यावर काकडीचे स्लाइसेस ठेवायचे आहेत आणि मग वरून दुसरा स्लाइस ॲड करायचा आहे आणि मग आपला ग्रिल पॅन छानपैकी गरम करून त्याला तुपाने थोडंसं ग्रीस करून त्यावर आपण ब्रेडचे स्लाइसेस ग्रिल करण्यासाठी ठेवणार आहोत. ब्रेडचे स्लाइसेस ग्रिल पॅनवर ठेवल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि ब्रेडच्या स्लाइसेसना ग्रिल पॅनवर थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्याचं ग्रिलिंग छान पद्धतीने होतं. आता एका वेळी मी साधारण 2 सँडविचेस ग्रिल करून घेतेय. जोपर्यंत हे सँडविचेस तव्यावर चांगले ग्रिल होत आहेत तोपर्यंत मी इतर सँडविचेसना प्रिपेअर करून घेते, जेणेकरून हे 2 सँडविच भाजून झाले की लगेचच मला त्यांना ॲड करता येईल. आता सँडविचेस एका बाजूने चांगले भाजून झाले की मग आपण त्यांना परतून घ्यायचंय. परतताना पलेदाचा वापर करायचा आहे आणि सावकाश स्लाइसेसना पलटून घ्यायचंय. दोन्ही बाजूंनी थोडं थोडंसं तूप लावायचंय, जेणेकरून ब्रेड स्लाइसेस पॅनवर चांगले ग्रिल होतात. यांना वरचेवर प्रेस करत राहायचं आहे. अशाच पद्धतीने आपण इतर सँडविचेस पण तयार करून घेऊया. चला तर मग आता ह्याला छानपैकी सर्व्ह पण तर करायचं आहे. हे पनीर ग्रिल्ड सँडविच, ज्यामध्ये पनीरपासून मिळणारं प्रोटीन आणि कॅल्शियम आहे आणि त्याचबरोबर भाज्यांपासून मिळणारे अँटीऑक्सिडंट, व्हायटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर्स मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे हे सँडविच आपल्या हेल्थसाठी नक्कीच बेनिफिशियल ठरणार आहे. एका वेळी तुम्ही एखादं सँडविच नक्कीच कंझ्युम करू शकता. यामुळे तुमच्या वेट लॉसच्या एमला अजिबात धक्का लागणार नाही. याला छानपैकी सर्व्ह करूया पुदिना चटणी आणि घरीच बनवलेल्या टोमॅटो सॉस सोबत. चला तर मग वाट कसली बघताय? तुम्ही पण घरी बनवून पहा हे पनीर ग्रिल्ड सँडविच आणि तुमचा प्रतिसाद मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
जर सँडविचचं हे healthy transformation तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. घरच्या घरी सात्विक खा आणि आरोग्याची काळजी घेत राहा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. तुमच्या आवडत्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.